चला रानू, जाऊ घरी. चल चल लवकर चल. हाय राणा, चला राणी चला. नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. इथं बाबळी खाली बसलोय. बघा गाय लाखायली म्हणून बाबळी खाली बांधली गाय. लई ऊन लागायला लागले. घास ती कापून ठेवला. आता तीन वाजलेत, दोन वाजताच कापला घास. ऊन खाली झालीसच गाय चारायला न्यायची, तर चारायला न्यायची नाही. घास ती टाकला होता सकाळी. उन्हानं जास्त लागायला लागली गाय म्हणून सकाळी आल्या आल्या घास टाकला. पुन्हा दोन वाजता घास कापायला चालू केलता. ए राणे, बघा राणी पण आली शेतामध्ये आज. मोठी कारवड तिकडे नेली, आपण नेली बैलगाडीला बांधून. ती दोन्ही कारवडीला लय मारते आता, त्यामुळे तिला नेलं तिकडं. बारकी कारवड राणी इथंच आहे. राणे या, चरायला लागली सावलीला, सावलीला चरायली. जवळ मी घास कापित होतो तेव्हा तिकडं लांबच होती, जवळ येऊन लागली खायला. लांब गेले गेले की आरडती. राणे, उन्हात चारून पण काय फायदा नाही. गाभण गाय कशी लाख सावलीला असताना लाखायली, उन्हात तर मग किती लाखली, त्याच्यामुळं तिला काही नेलं नाही. आल्या आल्या घास टाकला होता, घास खाऊन पाणी पाजली. पुन्हा राणीला धुवून काढलं. लय घाण झाली ती शेणानं ती. मागल्या पावसात चिखलात ती बसून लय घाण झाली ती. चकाट केली धुवून. राणे या या ये की या. दररोज यायचं राणीला घेऊन शेतामध्ये. गवत काय नेणं पण होणं झाले, घास खाणं झाली. कवळं खाय सवय लागली आता, आरामशीर चरायला लागली. बघा कशी खायला लागली राणे. ती बघा कशी फिरायला लागली तिकडे लांब लांब. ती मोठी कारवड नाही तर लांब लांबच फिरायली. ऊन खाली झाले की गाईला न्यायचं बांधायला चारायला तिकडे. राणी पण येते मागं. राणे होतं तरी पण घास कापून रस्त्याच्या कडेला नेऊन टाकला. पुन्हा उन्हात गाय चारून पुन्हा घास कापायचा म्हणलं तर मग उशीर व्हायला लागला. त्याच्यामुळे म्हणलं गाय सावलीला बांधून तिला घास टाकूनच पुन्हा त्याला घास कापून टाकावा. ऊन खाली झालीसच चार वाजता न्यायचं तिला बांधायला चारायला, म्हणजे आराम पण होती चांगल्या चरती पण. व उन्हात बेजारी करण्यापेक्षा ऊन खाली झाली नेसे तिला चारायला रस्त्याच्या कडीला ते घास फी समजा नेऊन टाकलं. गुळ्याचे पोते भरून ठेवले. पाणी ती पहिल्या विहिरीमध्ये जाऊन सोडायची गाय. आता ऊन पण झाले कमी. सकाळपासून बांधलेली बासून तिथलं बांधलेलं खुरूट करून टाकलं. जास्त ऊन लागली की सावलीला जायची. राणी आणि कारवट मोठी कारवट तिकडे गेलेली. बैल सोडून गाई मागे येतात का तर पुन्हा जाऊन आणायच्या. ए राणी चल, गाईला पाणी पाजायचं. यायला लागली राणी पण. ए राणी चल, कारवडी ती हाय. पाणी पाजून बांधायला चारायला जायचं. तिथं बारकाला चारायला पण लवकर जगती. बाकाशी फिरायली. हाय हाय पिली गाय पाणी. राणीने कारवड यायला लागलं. चला लवकर चल, पे एकदा पाणी. एक काट्यातून उडी टाक. पाणी पाजतो जातो वरी घेऊन पुन्हा. पहिला दिवस असल्या शेतात राणीचा पहिला दिवस असल्यामुळे बेहायला लागली. काय झालंय बेहायला? नाही कोण. हा पी पाणी, जा पाणी पी जा बाई. नाही एकदा नाही का नग म्हणाली पाणी हो. सवय नसल्यामुळं कशाला पण बेहायला लागली राणी. कारवट पेली पाणी तर तू गाईला वरी घेऊन. हाय चला रानू. वाहनाला तिला भीती आता दोन चार दिवस सवय लागूस तर थोडं भेरणारच आहे ती. कारोडी पण लय भेट होत्या. चला रस्ता इकडून ये, ये इकडे चल. चल. यायला लागली राणी मागं. ते राणीच्या मागे एक का ती कारवड आहे. गाय मोरी घेऊन चालायले. म्हणलं येते का नाही की धरून यावं लागती. घरून येताना धरूनच आणली होती. चल देतो बांधाला. बांधाला घेऊन चारायची. ऊन पण कमी झाले आता. लावली बांधाला गाय. सकाळपासून बांधून असल्यामुळे कशी खायला लागली. राणी पण बांधावर उभारली. बाकी कारवड चरायली. ए राणीकडे चल. नवीन असल्यामुळं शेतात भ्यायला लागली. समजा तिला राणा ती उचत दिसायला लागली, त्यामुळे जास्त भेली होती. ये चल ये.
बारकी कारवडा इकडं आली की येते राणे. दोन तीन जागा सवय लागली पुन्हा चरती. पावणे पाच वाजले, पाच वाजता चारायचं, जायचं घरी पुन्हा. राणी पण चरायला लागली, थोडं चरती थोडं उभारती. नवीन असल्यामुळे भ्यायला लागली. पहिल्यांदाच आणली शेतामध्ये राणी. ती कारवड लागली हिला मारायला, त्याच्यामुळे जास्त भ्यायला लागली. ऊन पण कमी झालं त्याच्यामुळे गाय पण चरायला लागली. राणी पण मस्त चरायली. झाली गाय ती आराम, वासरं ती आराम झाले आता. हाय पाच वाजले की जायचं घरी घेऊन येली. जास्त धाराच टाईम ते होते. सकाळी गा दुपारी घास तोडल्यामुळं लय वेळ चारायला भेटलं नसता. भर उन्हात चारावं लागतंय आणि शिराळ पडले की घास तोडा जावं लागतं. त्यामुळं आज घास कापून चालतो इकडे. उन्हात गाय पण लय हाकालती. ऐक राणी चर. राणी पण जगली, बारीक कारवट पण जगली, गाय पण झाली आराम आता. तर पाणी पाजून न्यायचे. लाईटीचा घोटाळा असल्यामुळं चार पाच दिवस झाले लाईटच आली नाही. पाणी घरी पण हौदामध्ये पाणी नाही, थोडंच राहिले. घरच्या गायली ती पाणी लागत आहे. राणे इकडं कुठं जा, तिकडं खा, जायचे घरी आता. तर उद्या गाईला धुवायचं, आज राणीला धुले. कारवट काय बारीक कारवट पाण्यामध्ये येत नाही, भीती पाण्याला, त्याच्यामुळे हिला नाही धुवायचं. गाय राणी तर धुली आज. समजा घाण केलं तर शेण स्वतःच्या अंगावर समजा. जायचं राणी घरी जायचे. काय झालं भ्यायला? शिंबडी शांत उभारली. जायचे घरी. घरी गव घास पण खाना झाली ती कडबा ती कटाळ्यानं करायली होती. म्हणून आज रानात घेऊन आलो. दररोज घेऊन यायची रानात. चला राणी, राणी येते मागून. चल गा, चला रानू जाऊ घरी. चल चल लवकर चल. हाय हिला तर रस्ताच कळत नाही. चल.
राणी गायच्या मोहरी चलाली, पहा कशी पळाली. रानू थांबा, चल चल बाय चल पळा. पहा कशी पळाली. चल दामानी दामानी, आग हो मारच खाचील बघ, कारून मारायली तिला. चल चलेली खालून बांधाच्या.